नमस्कार.
नमस्कार.
आज आपण जर पाहिलं तर पुणे जिल्ह्यातील अतिशय चुरशीच्या अशा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत आणि अनेक वर्षाचा तुमचा राजकीय अनुभव आहे आणि तळेगाव ढमढेरे या गणामध्ये सुद्धा तुमच्या घरामध्ये उमेदवारी मिळाली आहे आणि हे कशा पद्धतीने आज राजकीय एक चित्र पाहताय तुम्ही?
Shivshahi News यांचं प्रथमतः मी मनापासून आभार अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर सर्वप्रथम आपल्या देशाचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांच्या निधनाने जे संपूर्ण महाराष्ट्राला दुःख झाले त्या लोकनेत्याला प्रथमतः आदरांजली वाहतो आणि या निवडणुकीसंदर्भात मी आपले विचार व्यक्त करतो. या निवडणुकीमध्ये लोकशाहीची खऱ्या अर्थाने जतन केले जाणार आहे आणि याच्यासाठी जे आमच्या कुटुंबामध्ये माझी सुनबाई शोभा महेश ढमढेरे यांना तिकीट दिले याचं एकमेव असं कारण आहे, ते आमचे आजोबा शंकरराव यशवंतराव ढमढेरे हे लोकसभेचे लोकल बोर्डाचे सदस्य होते. त्यांनी आज शरदचंद्र पवार साहेबांच्या मातोश्रीबरोबर याच्यामध्ये काम केलेले लोकल बोर्डामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं असले, ज्या वेळेला दलित वर्गाला कुठल्याही मंदिरामध्ये प्रवेश नव्हता त्यावेळेला आमच्या आजोबांनी स्वतः मंदिराजवळ उभं राहून सर्व अल्पसंख्याक मंडळींना मंदिर प्रवेश दिला आणि तिथे एक समतेचा संदेश सर्व लोकांना आणि ग्रामस्थांना करून दिला. त्याचबरोबर ते काम करत असताना गावच्या सार्वजनिक क्षेत्रामध्ये, व्यापारिक क्षेत्रामध्ये त्यांचं फार मोठं योगदान होतं. गावची यात्रासुद्धा त्यांनी सुरू केली. तदनंतरच्या काळामध्ये आमचे पिताजी साहेबरावांना ढमढेरे हे सुद्धा या गावचे सरपंच होते. त्याचबरोबर त्यांनी तालुका काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून काम केलं. त्याचबरोबर त्यांनी शिक्षण प्रसारक मंडळ ही जी संस्था उभी केली, रायकुमारजी गुजर आणि त्यांनी समकालीन लोकांना बरोबर घेऊन शिक्षणाची सोय गोरगरीब लोकांना मिळावी त्याच्यासाठी त्यांनी इथं शिक्षण प्रसारक मंडळ ही संस्था काढली आणि सर्व जाती धर्मांच्या लोकांना, सर्व गोरगरिबांना त्या शाळेमध्ये प्रवेश देऊन त्यांच्या मुलांना शिक्षण देण्याचं काम केलं. त्याच काम करत असताना त्यांचाच वारसा आणि वसा घेऊन मी सुद्धा लोकसेवेमध्ये आणि लोकांची कामं करत राहिलो. मी गावचा ग्रामपंचायत सदस्य होतो, कारखान्याचाही सभासद होतो आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून मी 15 वर्ष काम केले, 8 वर्ष सर्व चेअरमन म्हणून काम केले आणि शेतीमालाला चांगला बाजारभाव मिळावा म्हणून आमच्या काळामध्ये आम्ही नाफेड योजना सुरू केली. आमच्या काळामध्ये मुक्तारण योजना केली, शेतीमालाला तारण ठेवून कर्ज देण्याची योजना सुरू केल्या. अशा पद्धतीने अनेक कामं आम्ही ह्या संस्थेच्या माध्यमातून केलेली आहे. त्याचबरोबर या गावची यात्रा, या गावामध्ये अखंड हरिनाम, सर्व धर्म समभाव हे उराशी बाळगून आम्ही यांना मदत केलेली आहे.
दादा,
त्याचबरोबर
दादा, एक काय किस्सा होता सर्व धर्म समभावाचा की ज्या एका मुस्लिम महिलेला या ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच आणि प्रभारी सरपंच करण्याचा निर्णय गेला, काय घटना होती नेमकी ती?
ती घटना अशी होती, बागवान कुटुंबातले पूर्वी 50 वर्षापूर्वी मलंगभाई म्हणून ह्या गावचे सरपंच म्हणून त्यांनी काम केलं आणि त्यांचाच वसा आणि वारसा भविष्यकाळामध्ये चांगल्या पद्धतीने चालावा, सर्व धर्माच्या मुस्लिम बांधवांना बरोबर घेऊन काम करण्याचं नबी जावेद बागवान यांना ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, प्रभारी सरपंच अशा पद्धतीने मुस्लिम महिलेला या ठिकाणी आम्ही संधी दिली. आणि त्यावेळेला उभं राहत असताना आमच्या सुनबाई त्या मतदारसंघात उभ्या होत्या. मी म्हटलं नाही, तुम्ही माघार घ्या, म्हणून शोभाताईने माघार घेतली आणि जावेद बाईची पत्नी जमीन यांना या ठिकाणी उमेदवारी देऊन मुस्लिम समाजाच्या लोकांना प्रतिनिधित्व करून देण्याची आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि त्यामध्ये त्या अत्यंत चांगलं काम केलेलं आहे.
एक ऐतिहासिक निर्णय तुमच्या आजोबांच्या काळात झाला होता, काय घटना होती ती?
या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटते, दलित वर्गाला, मागासवर्गीय लोकांना त्या काळी मंदिर प्रवेश मिळवून देण्याचं काम आमच्या आजोबांनी समक्ष उभं राहून केलेलं आहे. ही एक त्यांचीच परंपरा पुढं चालू ठेवून माझ्या वडिलांनी काम केले, मी काम केले. पण प्रामुख्याने सांगायचं झालं तर 50 वर्षापूर्वी या गावचे सरपंच मलंगबाई होते. त्यानंतरच्या काळामध्ये ह्या धकाधकीच्या आणि जातीय राजकारणामध्ये कमी अल्पसंख्याकांना न्याय मिळत नाही म्हणून आम्ही त्या ठिकाणी नवीन जावेद बागवान यांना ग्रामपंचायत सदस्य केलं, उपसरपंच केलं, प्रभारी सरपंच केलं. त्यावेळेला त्या निवडणुकीमध्ये आमच्या सुनबाईला आम्ही माघार घ्यायला लावली आणि त्याला सांगितलं ती सुद्धा माझीच सून आहे, म्हणून तिला आज आपण मतदान देऊन तिला ग्रामपंचायत सदस्य करू, मुस्लिम समाजाच्या लोकांना न्याय देऊ, त्यांना बरोबर घेऊन सामाजिक काम करू, हा संदेश आम्ही त्यावेळेला लोकांना दिला आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जी उमेदवारी दिली आहे अजितदादांना खरी श्रद्धांजली, त्यांनी दिलेल्या उमेदवार शोभा महेश ढमढेरे यांना निवडून देणे हीच खरी श्रद्धांजली ठरेल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.